नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. प्रतिष्ठा फाउंडेशनतर्फे स्त्री प्रतिष्ठा सन्मान पुरस्कार सोहळा तासगाव येथे संपन्न. तासगाव येथील प्रतिष्ठा फाउंडेशन सामाजिक कार्यासाठी दिला जाणारा स्त्री प्रतिष्ठा सन्मान पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर यांचे हस्ते सामाजिक कार्यकर्त्या मिनल कड कुडाळकर सांगली यांना देण्यात आला. यावेळी तारा भवाळकर यांनी मिनल कुडाळकर यांच्या सामाजिक कार्याबद्दल कौतुक केले. यावेळी सुनीता गाडगीळ, स्वाती शिंदे, सुनंदा जाधव, शिल्पा रोकडे, रेखा पाटील, विजयालक्ष्मी सानप, डॉक्टर उर्मिला चाकूरकर, शैलजा चौगुले व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.